शेतकरी मित्रांनो, केशरनंदन ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये मी महेश कदम आपले सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे अतिवृष्टी अनुदान सप्टेंबर 2025, पैसे जमा नाहीत याची कारणं. शेतकरी बांधवांनो, सप्टेंबर 2025चं अतिवृष्टी अनुदान अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले, परंतु अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायचे बाकी आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पैसे का अडकत आहेत, तुमची स्थिती कशी तपासायची आणि अनुदान मिळवण्यासाठी पुढे काय करायचं. सध्या शेतकरी मित्रांनो, आपल्याला खालील स्थिती पेमेंटची बघायला मिळते. यामध्ये आहे Payment Successful झाले परंतु पैसे जमा झाले नाहीत, पेमेंट रिजेक्ट झाले, नावात बदल झालेला आहे, EKYC pending आहे आणि आधार सीडिंग नाही किंवा आधार मॅपिंग नाही. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया पुढे आपण की हे अनुदान मिळण्यासाठी आपल्याला कुठल्या अडचणी आलेल्या आहेत आणि त्याच्यावर उपाय काय करायचे आहेत. जर आपलं पेमेंट रिजेक्ट झालेलं असेल तर आपला आधार नाव मिसमॅच झालेलं असेल तर याचे कारण प्रमुख आहे की आधार कार्ड आणि फार्मर IDवरील जे काही आपलं नाव आहे ते दोन्ही जुळत नसल्यामुळे आपलं पेमेंट रिजेक्ट झालेलं आहे आणि आपलं आधार सीडिंग नाही. तर यावर उपाय म्हणजे आपल्याला बँकेत जाऊन आधार सीडिंग करून घ्यायचे आणि आधार मॅपिंग करून घ्यायचे. त्याचबरोबर आधार कार्ड आणि फार्मर IDच्या झेरॉक्स घेऊन आपल्याला आपल्या तलाठी ऑफिसमध्ये जायचे. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं Payment Successful झाले परंतु पेमेंट आपल्या अकाउंटवर जमा नाही, तर याचा अर्थ असा होतो की आपले पेमेंटची जी काही अकाउंटवर पडण्याची प्रोसेस आहे ती सुरू आहे. यावरती उपाय म्हणजे आपल्या बँकेत जाऊन पासबुकची एंट्री घ्यायची आपल्याला. त्यासोबतच आपण ATM नंतर आधार बेस जे आपण अंगठ्यावरून पेमेंट करतो ते किंवा बॅलन्स इन्क्वायरी अशा पद्धतीने आपले पेमेंट स्टेटमेंट आपण चेक करू शकतो. दुसरं प्रमुख कारण दिसतं आपल्याला EKYC pending. आपली EKYC पूर्ण नसल्यामुळे पैसे आपले थांबलेले आहेत. याच्यावर उपाय म्हणजे आपल्या जवळच्या CSC किंवा आपल्या सेवा केंद्रावर जाऊन आपल्याला EKYC करून घ्यायची. त्यासोबतच आपले जे काही आधार आहे त्या आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे.
आणि जर लिंक असेल तर कोणता नंबर लिंक आहे याची खात्री करून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो ते म्हणजे farmer ID. जर आपल्याकडे farmer ID नसेल तर आपल्याला अगदी शेती करत असताना जमिनीच्या मशागतीपासून ते आपल्या पिकांच्या मार्केटिंगपर्यंत अडचणी येणार आहेत. जसे की पीक विमा असेल, जमिनीची खरेदी विक्री असेल, त्यासोबतच जे काही सरकारी अनुदान असतील शेतीविषयक, तर ह्या सर्व सरकारी योजना आणि अनुदान जर आपल्याला मिळवायचं असेल तर आपल्याला farmer ID असणं अत्यावश्यक आहे. आपण फार्मर IDसाठी आपल्या जवळच्या सेतू केंद्र असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि आपला farmer ID मिळवू शकता. आणि हा आपला farmer ID आल्यानंतर आपल्याला लगेच eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. आपण अजूनही farmer ID काढला नसेल तर ही गोष्ट गांभीर्याने घेऊन आजच आपला farmer ID काढून घ्या. कारण शेतकरी मित्रांनो, फार्मर IDशिवाय आपलं कुठलंही शेतीविषयक काम पूर्ण होणार नाही. सरकारने सिस्टममध्ये आपला farmer ID जर मंजूर नसेल तो लवकरात लवकर मंजूर करण्यासाठी तसे तातडीचे आदेश दिले आहेत, तरी आपण आपला farmer ID काढून घ्यावा. दुसरी गोष्ट म्हणजे सामायिक खातेदार. जर आपल्या सातबारा उतार्यावर आपण सामायिक खातेदार असाल तर अशा शेतकऱ्यांची संख्या आपल्या राज्यात खूप सारी आहे. तर अशा शेतकऱ्यांनी आपल्या तलाठी ऑफिसमध्ये त्याबद्दलचं संमतीपत्र जमा करायचं आहे, जेणेकरून आपल्याला अनुदान मिळण्यासाठी अडचण येणार नाही. आता महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत की आपला आधार सीडिंग असायला पाहिजे, आधारचं मॅपिंग असायला पाहिजे, आपली eKYC झालेली असावी, नावामध्ये काहीही बदल नसायला पाहिजे, म्हणजे आधारावर नाव वेगळं आणि फार्मर IDवर नाव वेगळं असं असायला नाही पाहिजे. आपला farmer ID generate झालेला असायला पाहिजे आणि तो मंजूर असायला पाहिजे. आणि आपण सामायिक खातेदार असाल तर आपलं संमतीपत्र पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, सरकारने पैसे तर मंजूर केले आहेत, परंतु जर KYC पूर्ण होत आपली नाही तर आपले पैसे अडकणार आहेत. तेव्हा या छोट्या गोष्टींसाठी आपले जर पैसे अडकून राहणार असतील तर आपण यावर लवकरात लवकर अंमलबजावणी करून आपल्या हक्काचे अनुदान मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सरकारी योजनांसाठी आणि शेतीविषयक माहितीसाठी आमच्या केशरनंदन ॲग्रो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या अनुदानाबद्दल आम्हाला आपली स्थिती कळवा. तुमच्या खात्यात अनुदान आले किंवा नाही असे कमेंटमध्ये कळवा. आम्ही आम्हाला जशी जमेल तशा पद्धतीने मदत करू. शेतकरी मित्रांनो, eKYC असेल, आधार सीडिंग असेल, आधार मॅपिंग असेल किंवा farmer ID असेल, यासाठी आपण आमच्याशी संपर्क करू शकता. केशरनंदन ॲग्रो, आमचा मोबाईल नंबर आहे 9404117214. या सेवा पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही देत आहोत. तर आपण या सेवांसाठी आमच्या व्हॉट्सअप नंबरवर आपले आवश्यक डॉक्युमेंट पाठवा. आपल्याला आपल्या डॉक्युमेंटच्या प्रायव्हसीबद्दल काही जर शंका वाटत असेल तर आम्ही आपल्याला लाईव्ह डेमोद्वारे आपल्या eKYC असेल, आधार सीडिंग असेल किंवा आधार मॅपिंग असेल, farmer ID असेल, या सेवा आम्ही लाईव्ह आपल्याला दाखवू आणि आपले जे काही कॉम्पिटिशन डॉक्युमेंट आहेत ते नष्ट करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.